हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे पा पंचमी, तर पंचमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदी जावो, मस्त जावो. आरोही घरी, तर आरोहीने बघू शकता तुम्ही किती सारा पसारा करून ठेवलेला आहे. तर तिला ड्रॉइंगची खूप आवड आहे. तर आज आहे पा पंचमी, तर पंचमीचं म्हणलं आज हाफ डे होता मुलांना शाळेमध्ये. तर इथं आरोहीची चाललेली आहे ड्रॉइंग. तर काय काढते आरोही? घर. हां, ही मस्त अशी घरी छान बसून मस्त अशी ड्रॉइंग केलेली आहे तिने, डॉल काढलेली एकदम भारी. तर बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. तर तिला ड्रॉइंगची खूप आवड आहे आणि मग अशा वेगवेगळ्या ती ड्रॉइंग काढतच असते. तर ही खूपच भारी, आज खूपच भारी ड्रॉइंग काढलेली आहे. तर ओरिजिनल जशी आहे तशी सेम काढलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर खूप साऱ्या अशा तिच्याकडे ड्रॉइंग आहे. तर तिला ड्रॉइंग करायची तर खूपच आवड आहे. तर पंचमी असल्यामुळे तर पंचमी असल्यामुळे तर आत्ताच वारुळाला जाऊन आले, वारुळाची पूजा करून आलेली आहे. तर आमच्या इकडं वारुळाला जात असते आणि नैवेद्यासाठी मस्त अशी पुरणपोळी बनवलेली आहे. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे, बाकीचे सर्व कामं झालेले आहेत. आणि तर हे आहे पहा आमच्या इथलं वारुळ. तर छान अशी मस्त पूजा झालेली आहे. तर सर्व बाया आम्ही कॉलनीतलं गेलेलो होतो आणि मस्तपैकी पूजा केली आणि आरोहींनी पण दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर आले घरी. तर आता करायची आहे मला देवाची पूजा. तर जे आपले नाग नरसोबा जे राहतात ना, तर त्यांचा असा फोटो असतो की ते त्यांची आपण पूजा करत असतो. तर अशा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीचा फोटो असतो पहा. तर ह्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा पद्धतीने आमच्या इकडं नागपंचमीची पूजा करतात. आणि चला तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर मी इथं घेतलेलं आहे पाट. तर तुमच्याकडे चौरंग असलं तर अतिउत्तम, माझ्याकडे चौरंग नाही आहे त्यामुळे मी पाटावरतीच पूजा करत असते. तर इथं मी पा पाट घेतलेला आहे आणि छान अशी साईडने रांगोळी वगैरे छोटीशी काढणार आहे. आणि जो आपला पीस राहतो ना तो पीस घेतलेला आहे आणि जो एकदम कोरा आहे आणि यूज नाही केलेला त्यामुळे, आणि फोटो जो आहे ना तो घेतलेला आहे. तर तसा ठेवला तो काही बसत नव्हता, त्यामुळे चला म्हणलं आता हे चिटकूनच घ्यावा, कारण गौराई गणपती यूज तर तो फोटो विसर्जन करत नाही, तसाच राहत असतो, घरामध्ये ठेवत असतात, चांगला असतो ठेवलेला. गणपती ज्या गौराया बसतात ना त्यावेळेस तो गौरायांसोबत विसर्जन केला जातो. तर इथं बघू शकता मी थोडासा फेविकॉल लावून घेतला आणि भिंतीला तो फोटो आहे ना तो चिटकून घेतलेला आहे, जेणेकरून तो व्यवस्थित पण राहीन आणि मला व्यवस्थित अशी पूजा पण करता येईल. असा ठेवला तर मी तो राहतच नव्हता, त्यामुळे मग असं लावून चिटकूनच घेतलेला आहे. आणि इथं बनवलेले आहे पहा मी पुरणाचे दिवे. तर इथं आजच्या दिवशी खूप महत्त्व असतं की काही जण काहीच बनवत नाही आणि काही जण खूप सारं करत असतात. तर पंचमीचा सण हा खूप छान असतो आणि आपल्या महिलांसाठी, खास करून मुलांसाठी, महिलांसाठी आणि माहेरवासनीसाठी तर छानच असं. नवीन लग्न झालेले आहे तर त्यांची पहिलीच पंचमी असते, तर आनंदाचा असा हा क्षण.
सण असतो आणि श्रावण महिन्यातला आपला पहिल पहिलाच सण तर खूप छान आनंदाने आणि मस्त असा साजरा केला जातो. तर पहिला श्रावण महिन्यातला पहिला सण आहे आणि इथून पुढे आता सण वगैरे सणवार जे आहेत ना ते सुरू होतात. आता नागपंचमी झाली की राखी पौर्णिमा येणार, भरपूर सण जे आहेत ना त्यांची सुरुवात आपल्या हा पहिला सणामुळे सुरुवात होते. तर मी ना पुरणाचे दिवे करून घेतलेले आहे, तर पाच बनवलेले आहेत आणि ते सगळे उजळून घेतले, तर लावून घेतलेले आहे. तर हे सर्व तुपाचे आहे, तर तुपाने लावून घेतले, तूप त्याच्यामध्ये टाकलं आणि वाती छान पेटून घेतलेले आहे आणि त्या छान मस्त असे उजळते, तर ते ठेवलेले आहेत आणि खूपच छान वाटतं, एकदम प्रसन्नता वाटते घरात काही सणवार असला की आणि बरं वाटतं. आणि मुलांना पण तेच मुलं आपलं पाहून शिकत जातं आणि मुलांना पण समजत जातं की सणवार जे आहेत आपण करतो ते साजरे मुलं पण करत असतात. तर हा सण जो आहे ना तो एकदम म्हणजे पहिला सण असल्यामुळे खूप आनंदाने साजरा होतो. तसे सर्वच सण जे आहेत ना ते आनंदाने साजरे होत असतात. तर इथं मी अगरबत्ती जी आहे ना ती पेटवून घेतली आणि लावून घेते. सर्वात पहिले जे आहे ना दिवे आणि अगरबत्ती लावते आणि त्यानंतर आणि त्यानंतर स देवांची पूजा करून घेत आहे. तर सर्वात पहिले अगरबत्ती लावली आणि दिवे पण लावून घेतलेले आहे. तर बघू शकता इथं आरोहीचे चाललेले आहे लुडबुड, मम्मा मा तू करते तर मला पण करून दे, हिचं काय सारखंच चालू राहतं मुलांचं, लहान मुलांचं म्हणलं तर त्यांना पण लहानपणीच आवड होते. त्यानंतर गणपती आणि लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यांची पण पूजा करायची आहे. आणि पूजा जे काही फुलं वगैरे आणलेले होते तर एवढे काही फुलं नव्हते, त्यामुळे थोडेसे होते, जे होते ते म्हणलं चला आता देवांना ठेवून घ्यावा, कारण आमच्या इथं जे फुलांचे झाडं वगैरे राहतात ना तिथूनच आम्ही तोडून आणत असतो, कारण मार्केट जे आहे ना ते खूप लांब आहे आणि तितक्या लांब जाऊन फुलं आणणं हे शक्यच नाही. जवळपास फुलांचं असं दुकान वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे जे आहेत झाडांना मिळतात तेच फुलं हे करत असतो. त्यानंतर मी पूजा केलेली आहे देवां दिव्यांची, जे की मी पुरणाचे दिवे केलेले होते त्याची पूजा केलेली आहे. त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, फूल वाहिलं. तर आधी दिव्यांची केली आणि नंतर गणपती बाप्पाची केलेली आहे आणि लक्ष्मी मातेची केलेली आहे आणि नंतर आपले जे आपलं फोटोंची पूजा करून घेतलेली आहे. तर सर्वांना हळदी कुंकू वगैरे व्यवस्थित असं लावून घे नरसिंह आणि जे आपले सर्व देव जे आहेत ना त्यांना सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. तर साईडने बघू शकता ही लेकरांसाठी पूजा केली जाते, तर लेकरांनाच खूप महत्त्व आहे ह्या पूजाचं, नागपंचमीचं विशेष म्हणजे. तर तुम्ही फोटोमध्येच पाहू शकता लेकरं पण आहेत आणि नरसिंह सिंहाचा पण फोटो आहे, बाकीचे सर्व जे काही आहेत ना ते सर्व देवांचे फोटो आहे. आणि मी बनवत आहे पाहिजे वस्त्रमाळा, तर वस्त्रमाळा बनवायची आहे फोटोसाठी, तर छोटीशी बनवणार आहे, त्यासाठी कापूस निवडत आहे आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर इथं छोटीशी जी वस्त्रमाळा आहे ना ती तयार करून घेतलेली आहे. तर त्यांना छान असा हळदी कुंकू लावून घेतलेला आणि छोट्या तर सर्वात पहिले जे आहे ना ती गणपतींना वाहून घेतलेली आहे. तर गणपतींच्या फोटोला वस्त्रमाळा घातली आणि त्यानंतर मोठ्या फोटोला पण घातलेली आहे. आणि जो दोरा आहेत ना आपला तो साधा सिंपल असा दोरा घ्यायचा आहे आणि त्याला थोडीशी हळदीमध्ये छान असं हळद जी आहे ना ती लावून घ्यायची आहे आणि तो फोटोंच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. आणि तो नंतर आपण फोटो वगैरे विसर्जन करतो ना त्या दिवशी तो आपल्या गळ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मला एवढं काही माहिती नाही, पण जे रीत आम्ही जे करतो आमच्या गावाकडे तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने मी पूजा करत असते. काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या इकडं कशी पूजा करतात ते पण सांगा. मी साधे सिंपल अशी पूजा करत असते, एवढं काही मला माहिती नाही. तर जेवढं काही माहिती आहे तेवढं मी करत असते आणि साध्या भोळ्या मनाने ही पूजा करत असते. तर इथं पुरणाचे दिवे जे आहे ना छान असे उजळलेले आहे. आणि जे लाह्या फुटाणे वगैरे जे आहे ना तर मी मार्केटमधूनच आणलेले होते, तर तो प्रसाद ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये बताशे जे आहेत ना ते आरोहीला खायचं होतं, तर मुलांना काय तिला खूप आवडतं आणि मग देवांपाशी ठेवलं आणि तोच दे म्हणे मला, तर त्यामुळे मग देवाजवळचा प्रसाद तिला दिलेला आहे. तर तिला खूप आवडतात बताशे, तर त्यामुळे तिला मग बताशे दिले. आणि दुसरा दिवा जो आहे ना तो पण लावून घेते. तर वाती वगैरे केलेल्या नव्हत्या, त्यामुळे मग छोटीशी वात केली आणि दिवा लावून घेतलेला आहे. तर एक घरात वेगळंच वातावरण तयार होतं की देवपूजा झाल्याच्या नंतर आणि एकदम प्रसन्नता वाटते आणि मला मनाला पण खूप शांती वाटते की जेणेकरून मस्त आणि एकदम शांतता होते. आपण एरवी पण बघा ना, सकाळ संध्याकाळ जर पूजा केली आणि देवाला दिवा आणि अगरबत्ती जरी नुसती लावली तरी पण घरात एक प्रसन्न असं वातावरण तयार होतं आणि आपल्या मनाला पण किती शांतता वाटते. आणि त्यानंतर मग मी पुरणाचा स्वयंपाक बनवलेला होता. तर चला म्हणलं आता सर्व पूजा वगैरे झालेली आहे, तर आरती वगैरे करून घेतले आणि प्रसाद जो आहे ना तो ठेवणार आहे देवाला. तर त्याआधी सर्व जे आहे ना तर पाणी वगैरे जे आहे ना ते आधी खाली जे आहे ना तर लावून घेते. स्वस्तिक वगैरे असं काढून घेतलेलं आहे पाण्याने, जो की मला प्रसाद जो आहे ना नैवेद्य तो दाखवायचा होता देवाला, त्याला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि स्वतःला प स्वतःला पण लावून घेतलेला आहे. आणि जो ताट तयार केलेला आहे ना ते प्रसाद जो आहे तो देवाला दाखवलेला आहे, जो नैवेद्य. तर मी बनवली होती पा पुरणाची पोळी, भजे, भात आणि छान अशी आमटी आणि दूध आणि दर्शन घेतलेलं आहे. आणि दर्शन झाल्याच्या नंतर जे ताटावरती पाणी आहे ना ते ओवाळून अर्पण केलेलं आहे देवां प्रसाद म्हणून नैवेद्य. तर बघू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीने माझी छोटीशी पूजा होती. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचं एक महत्त्व म्हणजे काय ते सांगू का तुम्हाला. आज मुलांना ना औक्षण करत असते, तर श्रावण महिन्यातला हा सण ना खूप छान असतो आणि एकदम देवधर्माचा असतो. तर मी तर आरोहीचं औक्षण करून घेते. तर त्यासाठी ताटामध्ये घेतलेलं आहे थोडंसं कुंकू, जे काही औक्षणाचं ताट आहे ना ते तयार करून घेते. तर दिवा जो पूर्णाचा दिवा जो केलेला होता ना तो दिवा घ्यायचा आणि हळद कुंकू जे आहे ना ते घेऊन त्यांचं छान असं औक्षण करायचं आहे मुलांचं. तर हा मुलांचा सण असल्यामुळे त्यांना मुलांना औक्षण करणं हे खूप चांगलं मानलं जातं. तर तुमच्याकडून शक्य जर असेल तर दर शुक्रवारी पण मुलांचं श्रावण महिन्यामध्ये औक्षण केलेलं चांगलं असतं. तर इथं बघू शकता आणि आज शुक्रवार होता आणि शुक्रवारची मस्त अशी नागपंचमीचा सण आलेला आहे. तर आमच्या इकडं झोके वगैरे असं काहीच नाही आहे, त्याच्यामुळं काय आम्ही घरातले घरातच थोडीशी पूजा केलेली आहे आणि मस्त असा सण एन्जॉय केला. तर इथं मी आरोहीचं औक्षण करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे आणि कशी वाटली पूजा ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.